ऑर्बिट फार्मिंग कंपनी आपली जी आहे ना, आपण ही सर्व्हिस पण देतो, फ्रँचायझी पण देतो.
हां
फ्रँचायझी म्हणजे काय, मशीन चालवायला देतो भाडोत्री, नवीन नवीन मशीन देतो विशेष म्हणजे.
हां
आणि त्याचं काही जर सपोज काही मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला, त्याला काही प्रॉब्लेम आला तर तिची जबाबदारी आमची असणार.
आला
सपोज तुम्हाला जर 1 ते 1.5 लाख रुपयाचं मशीन आहे आणि ते जर समजा तुम्हाला एकदम कमी भाड्यामध्ये, विशेष म्हणजे व्यवसाय करण्यासाठी, स्वतःच्या शेतीमध्ये काम करण्यासाठी, तर शेतकरी घेऊ शकता का, हे माहिती सांगा तुम्ही.
हो. हो, शेतकरी घेऊ शकते.
अच्छा.
कित लय वेळा घेणार. आता मला दोन मुलं आहे. काय माझा एक पोरगा नर्सिंग झालेला आहे, आज गावात गॅरेजवाला आहे. आज तो पोरगा गॅरेज चालून तुम्हाला सांगतो मोटरसायकलचं गाडी धंदा करतोय. मी गाडी घेऊन दिली त्याला.
हां
मी काय विचार केला, आता इथं ह्या टायमाला दुकान आमच्या खेड्यात चालत नाही, काय 12-1 वाजे 3 वाजेपर्यंत, त्या टायमापर्यंत तो कितका काम करतो की नाही भाडे मारितो.
हां बरोबर. हां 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 हो
मग मी काय विचार करणार, त्याला याचं मशीन जर घेऊन दिलं काय तर उद्या तो धंदा करू शकतो ना 4 तासात. 4 तासात जर 3 एकराचं त्याने हे करून आला तर फायदाच होईन का राहीन.
खरं आहे खरं खरं आहे खरं आहे.
हां हा, मग माझ्या डोक्यात राहणार नाही. त्या आज गाडीला 3 लाख रुपये गुंतवण्यापेक्षा इथं 1.5 लाख गुंतवते ना, काय हे फायदेच आहे ना.
हां हां
सोयाबीनचं गव्हाच्या टायमाला गव्हाचं, बाजरी टायमाला बाजरीचं, काय त्यापेक्षा अजून हरभरे, काय आता हरभऱ्याला सुद्धा मशीन निघू राहिलं म्हणते.
हां
आता ऐकायला भेटलं, अजून मी व्हॉट्सअपला काय पाहिलं नाही, पण ऐकायला मिळालं म्हणजे.
हो, निघलं.
हा, तर ते जर निघलं तर म्हणजे फायदेच राहील ना ते. हा, आज आमच्या डोक्यात मग मशीन जर निघलं तर आमचे पैसे वाचत आले, आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देणार ना. भाड्याने जरी असलं तरी आम्ही काय करणार, आणि पैसे देऊन घेऊन येणार, पण 2 दिवसात मोकळे होणार ना.
हां, आणि शेतकऱ्याला कर्ज उचलायची गरज लागणार नाही ना.
गरज नाही ना, काहीच नाही, कर्ज काढायची गरजच नाही ना मग. हो, 2000चं काम जर 1000 रुपये झालं तर कर्ज करायची गरज काय करायची.
ठिकाणी प्रत्येक गावोगावी म्हणजे एक दोन दोन तीन गावा मिळते अशी मशीन बँक तयार केली आणि तिथं आमचे काही आम्ही फ्रँचायझी दिलेले माणसं असले तर तिथून तुम्ही काम पण करून घेऊ शकता, बरोबर.
हां हां हो
किंवा एखाद्या शेतकऱ्याला असं वाटलं इच्छुक का मला नाही नाही माझ्या शेतीमध्ये मला काम करायचं आहे, परंतु मला बिझनेस पण करायचा आहे त्याच्याबरोबर, बरोबर ना.
हां हां बरोबर. हां हां, सगळं सगळं.
म्हणजे बिझनेस म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं पण काम करायचं, शेतकरी घेऊ शकता का?
हा, लय वेळा, कितक्या वेळा घेणार. आता मी किती जरी 4 एकर असलो, 2 एकरावाला सुद्धा घेऊ शकतो या गोष्टी कमून. तर त्याला धंदा करायचा असतो. आता एखाद्याला 10 एकर असली त्याला नाही होत काय, त्याला जर नाही झालं ते 2 एकरावाला काय म्हणेन, चल या 2 एकरापेक्षा चला आपण धंदा करून 2 एकर आपलं घरचं होईल. त्याच्या डोक्यात फायद्याचं राहीलच ना, किती काही झालं तरी.
बरोबर.
असा हा फरक राहणारच किती, तो त्या गोष्टीवर लक्ष ठेवणार तेव्हा त्या तो बी घेऊ शकतो.
हेच आपली ऑर्बिट फार्मिंग कंपनी शेतकऱ्यांसाठी सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणार आहे, प्लस शेतकऱ्यांना फ्रँचायझी देणार आहे, शेतकऱ्यांना जर मशीन एखादं लागलं तर ते अवेलेबल पण करून देणार आहे.
हां हां हो हां.
ऑर्बिट फार्मिंग बेस्ट आहे.